नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत हानविका कंपनीचं सरकार हे एक बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे. हे आपण कपाशीवर येणाऱ्या काळा मावा, पिवळा मावा, हिरवा तुडतुडा, पांढरी माशी यावर याचा वापर वापर आपण करू शकतो. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. याचा वापर आपण एक वेळेस करून बघा. पंधरा लिटर पंपाला पंचवीस ते तीस एम एल याप्रमाणे याचा वापर करून बघा. आणि खास करून तुमच्यासाठी शेतकरी बंधूंना एक धमाकेदार रेट घेऊन आलेलो आहे. जर कोणाला लागत असेल तर मला आत्ताच कॉल करा आणि ह्याचे रेट विचारून घ्या. मी कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला रेट सांगू शकत नाही, काही बंधन आहेत, पण असे रेट तुम्हाला न मिळणारे रेट आहेत शेतकरी मित्रांनो. जर लागत असेल तर आता कॉल करा. अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे. सध्याच्या कपाशीवर येणाऱ्या काळ्या माव्यासाठी, पिवळ्या माव्यासाठी, तुडतुड्यासाठी, पांढऱ्या माशीसाठी याचा वापर आपण करू शकतो. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत आणि अतिशय धमाकेदार रेट आहेत. आजच कॉल करा आणि रेट जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, आपली ऑर्डर बुक करा. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मी युट्यूबला शेअर करत जाईन. त्यासाठी माझ्या धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, लाईक करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. धन्यवाद.